नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर <clears throat> स्वागत करत आहे. सध्या हायटेक जमाना आहे. आपण इथं असू असून असूनही आपल्याला पार अमेरिकेतली पण काय खबर, तिथं काय चाललंय याची अगदी क्षणात माहिती होती. आणि नेमका चांगल्या <clears throat> गोष्टीबरोबरच वाईट प्रवृत्ती पण यात आलेले आहेत आणि त्याचा गैरफायदा ते घेत असतात. आपले फेसबुक फेक अकाउंट काढतात आणि त्याद्वारे मग आपले जे <clears throat> जवळचे लोक आहेत त्यांना वेगवेगळी कारणं सांगत त्यांच्याकडून पैसे उकळण्याचा व्यवसाय ते करत असतात. असंच एक फेक अकाउंट परवा माझ्या निदर्शनास आलं, ते म्हणजे गिरीश महाजनांचे गेल्यावेळी ओ एस डी असलेले, आताही मंत्रालयातच का कार्यरत असणारे, मूळचे पूर्वीच्या कळंब तालुक्यातले रहिवासी असलेले, येरमाळा येथील ज्ञानोदय विद्यालयात माध्यमिक शिक्षण झालेले आणि पुढं एम पी एस सी परीक्षा पा पास होऊन राज्य शासनाच्या उपजिल्हाधिकारी केडरमध्ये नोकरीस प्रारंभ करून आता अप्पर जिल्हाधिकारी पदावर असलेल्या निशिकांत देशपांडे यांचेही फेक अकाउंट फेसबुकवर आहे. निशिकांत देशपांडे आणि फोटो निशिकांत देशपांडेंचा पाहिल्यानंतर आपल्यासारखी त्यां त्यां त्यांच्या ओळखीतली लोकं मग त्या अकाउंटवर सहज जातात, पण त्यात ती माहिती बघत नाहीत. कारण ह्या जे फेक निशिकांत देशपांडेंचं फेक अकाउंट आहे त्याच्यावर त्यांचं पोस्टिंग गुवाहाटीला दाखवलेलं आहे. आणि मग ज्याला शासकीय नोकरीत असणाऱ्या लोकांच्या बदल्या कुठं काय होऊ शकतात हे माहीत असतं, ते हे अकाउंटला अकाउंटच्या मागं लागत नाहीत. पण चुकून खालचं काही न बघता निशिकांत देशपांडे फोटो पाहिला की त्याच्यावर गेलं की मग हे अकाउंट अकाउंटवरून जो कोण हे अकाउंट ऑपरेट करत असतो तो काही दिवसात तुम्हाला तुमचा नंबर पाठवा असं म्हणतो. मग तुम्ही अनावधानानं तुमचा नंबर देता आणि त्या फेक अकाउंट चालवणाऱ्याचे उद्योग सुरू होतात. मलाही त्याचा अनुभव आला आहे आणि त्यामुळंच मी आज हा व्हिडिओ करत आहे. कारण निशिकांत देशपांडे आपल्या परिसरातील आहे, आपल्या अनेकांच्या ते परिचित आहेत.
आणि साहजिकच मग त्यांच्या ह्या फेक अकाउंट अकाउंटहून आपल्याला गळाला लावण्याचा प्रयत्न तो फेक अकाउंट ऑपरेट करणारा कर करतोच आणि मग त्यापासून सावध राहण्यासाठी हा प्रपंच हा व्हिडिओ प्रपंच आपण केलेला आहे. तर तो जो कोणी फेक अकाउंट चालवतो तो आपला नंबर मिळवला की मग तो व्हॉट्सअप व्हॉईस कॉलवरून आपल्याशी संपर्क साधतो. त्यावरून तो सांगतो की मी सी आर पी एफमध्ये आहे, माझी बदली आता तिकडं पूर्व भारतात झालेली आहे, त्यामुळं मला तिकडं जायचं असून माझं इथलं फर्निचर विक्री करायचं आहे. तो फर्निचरचं तुम्हाला फोटो पण व्हॉट्सअपवर टाकतो आणि हे करतो. काल त्यानं माझ्या बाबतीत पण हा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला. ज्यावेळेस मी त्याला हे केलं तर तो म्हणाला की मी सी आर पी एफच्या गाडीनं हे सगळं फर्निचर तुम्हाला धाराशिवला पोहोचवतो. त्यानंतरही मी त्याला जरा त्याच्यात घ्यायचा प्रयत्न केला. त्यावेळेस त्यांनी तुम्ही सहा सात महिन्यानं मला पैसे द्या इथपर्यंत त्यानं त्याचं औदार्य दाखवलं होतं. असो, तर सर्वांनी सावधगिरीनं त्या फेक अकाउंटकडं तर फिरकूच नका, पण समजा चुकून गेलात तर पुढं काय धोके आहेत हे लक्षात ठेवा. हे जे कळंबचे माजी नगराध्यक्ष, कळंब तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष असलेले पांडुरंग कुंभार यांना मी काल रात्री याबाबत हे केलं तर त्यांनी सांगितलं की दोन वर्षापासून हा कोणी कोणी फेक अकाउंट निशिकांतरावचं काढले, तो त्याचे उद्योग करत असल्याचं सांगितलं आहे. मग आता निशिकांत या माध्यमातून निशिकांत देशपांड्यांनाही माझं सांगणं आहे की तुम्ही मंत्रालयातच असता, या फेक अकाउंटवाल्याचा बंदोबस्त करा आणि परत त्यांना हे उद्योग करू नयेत याचंही करा. असो. तुळजापूरचं ड्रग तस्करी प्रकरण गाजत आहे. दररोज त्याचे एकमेकावर आरोपा प्रत्यारोपाच्याही फेरी झडत आहेत. तर तिकडं लातूर जिल्ह्यात जे रोहिणा गाव आहे चाकूर तालुक्यातलं, त्या रोहिणा गावाच्या शिवारात ड्रग एम डी ड्रग तयार करना करण्याचा कारखानाच ड्रग प्रतिबंधक विभाग जो आहे महाराष्ट्राचा त्यांना तिथं चालू असल्याचं माहिती मिळाली. त्यांनी मग चाकूर पोलीस स्टेशनला येऊन तेथील पोलिसाच्या मदतीनं तो ड्रगचा कारखाना उद्ध्वस्त केला आणि पाच जणांना ताब्यातही घेतलं. विशेष म्हणजे हा <clears throat> कारखाना ज्यांच्या शेतात आहे ते केंद्रे नावाचे गृहस्थ मीरा भाईंदर पोलीस ठाण्यात पोलिसातच नोकरीला आहेत आणि तेही या ड्रग तयार करण्याच्या रॅकेटमध्ये आहेत असं स्पष्ट झालं आहे. चाकूर पोलिसांनी पाच जणांना ताब्यात घेऊन काल त्यांना न्यायालयासमोर उभा केला असता न्यायालयाने सर्वांना पोलीस कोठडी सुनावली आहे. ला ते हे पाच रॅकेट असं काम करायचं की मुंबईतून ड्रग्जचा कच्चा माल घ्यायचा, तो कच्चा माल घेऊन ते रोहिण्यात यायचे आणि त्या रोहिण्याच्या शेतातील शेडमध्ये त्याचं एम डी ड्रग बन तयार करायचे आणि मग परत ते तयार झालेले ड्रग मुंबईत नेऊन ते विक्री करत होते असं पोलिसाच्या तपासात निदर्शनास आलं आहे. हे चाकूरमध मधला हा काल उघड झालेला ड्रग्ज कारखाना, अगोदर सोलापुरात पण दोन ठिकाणी असंच उद्योग सुरू असल्याचे गेल्या एक दोन वर्षापूर्वी पोलिसांना आढळून आलं आहे. तेव्हा हे ड्रगचा विळखा आपल्या परिसराला घट्ट असा आवळून धरतोय की काय अशी शक्यताही नाकारता येत नाही. गेल्या <clears throat> दोन तीन दिवसात राष्ट्रीय महामार्ग सोलापूर धुळे हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्या महामार्गावर वाहनं अडवून लुटणं, चालत्या वाहनातून शेळ्या गायब करणं असे प्रकार घडलेले आहेत. गेल्या चार पाच दिवसापूर्वी वाशी आणि येरमाळ्याच्या ह्या दोन पोलीस स्टेशनच्या अं अंतर्गत येणाऱ्या जाणाऱ्या आपला धुळे महामार्गावर एका ट्रकमधील तीस शेळ्या चोरीस गेल्या आहेत. मग त्या शेळ्या चोरीस गेल्याचं लक्षात आल्यानंतर त्या व्यापाऱ्यानं वाशी पोलीस स्टेशन गाठलं, तिथं त्याची फिर्याद घेतली नाही. येरमाळा पोलीस स्टेशन गाठलं, तिथंही तेच. शेवटी त्यानं जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय गाठून तिथं त्यानं आपली कैफियत मांडली. त्यावेळेस कुठं त्याला हे आज की काल पहाटे तुळजापूरपासून पाच सहा किलोमीटर असणाऱ्या कावलदरा, जे की धाराशिव जिल्ह्याचं शेवटचं टो जि जि तालुक्याचं तुळजापूरला लगतचं शेवटचं गाव, तिथं महामार्गावर वाहनाच्या टायर वाहन पंक्चर व्हावं यासाठी रस्त्यावर वाहन दिसलं की काहीतरी टाकून ते वाहन पंक्चर करायचं आणि वाहन थांबलं, त्यातील प्रवाशांना मारहाण करून सोने पैसे याची लूट कराय करायची असा प्रकार घडलेला आहे. जवळपास पाच सहा वाहनांना वाहना वाहनं पंक्चर करून त्यांनी हा उद्योग केला केल्याचं कळतं. ही पाच ते सहा जणांची टोळी असल्याचंही ज्यांच्या बाबतीत हा प्रकार घडला त्यांच्या त्यामुळं आता जिल्हा पोलिसांनी याकडेही लक्ष देणं गरजेचं आहे हे खरं. तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.